कारलं म्हटलं की अनेकजण नाक मुरडतात. कारल्याची भाजी कित्येकांना डब्यामध्ये नकोच असते. मात्र कारले हे किती हेल्दी आहे ते वेगळं सांगायची गरज नाहीये. त्याच्या आरोग्यदायी फायद्यांची यादी आपण नेहमी ऐकत आलो आहोत. त्याची चव कडू असली तरी त्याचे फायदे वादातीत आहेत. कारल्याचा ज्यूस करून पिण्याचा सल्ला अनेक वेळा दिला जातो. या ज्यूसचे सेवन नियमितपणे केल्यास आरोग्याच्या अनेक समस्या कमी होतात किंवा निघून जातात असंही म्हटलं जातं. नमस्कार मंडळी, SAZ story या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कारल्याचा ज्यूस पिण्याचे काही फायदे पाहणार आहोत. कारल्याचा रस मधुमेहाच्या रुग्णांसाठी वरदान आहे. रक्तातील साखर नियंत्रित करते, त्यामुळे साखर नियंत्रणासाठी उत्तम मानले जाते. जर तुमचे यकृत थोडेसे बंद असेल, म्हणजेच फॅटी लिव्हर किंवा इतर कोणतीही समस्या, कारल्याचा रस नियंत्रणात आणू शकतो. हे यकृत डिटॉक्सिफाय करते आणि ते निरोगी ठेवते. कारल्याचा रस प्यायल्याने चयापचय गतिमान होते आणि शरीरातील चरबी जाळण्याची प्रक्रिया वेगवान होते. यात कॅलरीज कमी आहेत, परंतु फायबर आणि पोषण भरपूर आहे, जे वजन कमी करण्यास मदत करते. कारल्याचा रस तुमची पचनक्रिया सुधारतो. अपचन, गॅस किंवा बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या असल्यास कारल्याचा रस प्यायल्याने आराम मिळतो. कारल्याचा रस डिटॉक्सिफिकेशनमध्ये मदत करतो. त्वचा स्वच्छ आणि चमकदार बनवते. यामुळे मुरूम आणि मुरुमांसारख्या समस्या कमी होतात. याशिवाय केस गळणे किंवा करण्यातही ते उपयुक्त ठरू शकते. कारल्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. याचे नियमित सेवन केल्याने आजार दूर राहतात आणि शरीर आतून मजबूत होते. कारल्याचा रस शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि रक्तदाब नियंत्रित करतो, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. कारल्यामध्ये काही अँटीऑक्सिडंट्स आणि पोषक घटक असतात, जे कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्यास मदत करतात. हे शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते, ज्यामुळे कर्करोगांसारख्या आजाराचा धोका कमी होतो. तर मित्रांनो, हे होते कारल्याचा ज्यूस पिण्याचे फायदे. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.